हाय, हॅलो, नमस्कार. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. आज मी माझ्या साध्या सकाळच्या रुटीनपासून ब्लॉग सुरू करते आहे. जीवनात बरेच बदल झाले, पण शांतपणे दिवस आवरून स्वतःला स्ट्रॉंग ठेवणं हीच माझी आजची ओळख आहे. दोन मुलांसोबतचा दिवस म्हणजे थोडा धावपळ, थोडं प्रेम आणि खूप संयम. मी चेहरा दाखवत नाही, पण माझ्या आयुष्याचा एक छोटासा भाग तुमच्यासोबत शेअर करते आहे. जीवनात प्रत्येक दिवस नवीन आशा घेऊन येतो. मी घर चालवते, मुलांना वाढवते आणि हळूहळू माझ्या कामातील सॉफ्टवेअर काम शिकत आहे. जर तुम्हाला माझे असे सिंपल शांत ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा मला खूप मोठी ताकद देईल. माझ्या ब्लॉगमध्ये माझ्या छोट्या बाळाची मी घेत असलेली काळजी, तसेच नवनवीन रेसिपी आणि रोजच्या साध्या सोप्या रेसिपीज, किचन क्लिनिंग आणि माझ्या आयुष्यात आलेले चढ उतार असे अनेक प्रसंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
काय ते? काय? आवा.
ग्र ब्रु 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 ग्र. हात काढ, तोंडात नाही घालायचा. हो, हळूहळू. गुर. कोण आहे ती? कोण आहे ती? दीदी कुठे आहे दीदी? दीदी आली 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 आली. तसं नाही. गुर ब्रु ब्रु गुर. मी नाही करणार तर जा जा, मी नाही करणार.